विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. काल पहिला दिवस झाला, पुणेमधील मुलांचं थोडे अपडेट वगैरे मिळालेले. पहिल्यांदा अपडेट सांगतो, नंतर कट ऑफ सांगतो, U R, O B C, S C, S टीचा सर्व. प्लस मी ह्यावेळी वेकेन्सी पण सांगितलेली की ओ बी सीला एवढ्या वेकेन्सी आहेत, यू आरला एवढ्या वेकेन्सी आहेत, टोटल वेकेन्सी एकवीसशे आहेत. त्या सर्व वेकेन्सी या व्हिडिओमध्ये पण कवर करतो. मुलं किती घेतली आहेत, थोडी माझ्याकडून मिस्टेक झाली की मी एकास दोन केलं आहे, तर एकास दोन नाही, एकास एक पॉईंट सात सात आठ एवढी मुलं आहेत यावर्षी एका जागेसाठी. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण मेडिकलचा कट ऑफ पाहूया. तर दहा दहा मुलांचं असे हे करत आहेत. एकशे पंचवीस मुलांना फॉलोविंग होतं, एकशे पंचवीस मुलांना फॉलोविंग होतं, म्हणजे पंचवीस मुली आणि शंभर मुलं. त्यामधील तरी म सरासरी एकशे पंधरा मुलं हजर होती ते एकशे वीस मुलं हजर होती. एक्झॅक्ट असा कोणता दाता सांगू शकत नाही, पण तिथे तीन डॉक्टर आहेत. एक दिवस ते कालच्या ह्याला दोन दिवस जातील, मग तुम्हाला सरासरी दोन दिवसाचं प्लॅनिंग व नियोजन करून जाणे खूप गरजेचं आहे मित्रांनो. आता पॉईंट वगैरे, क्रुशल डेट वगैरे ते सर्व मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यामुळे तसलं एवढं मोठ्या व्हिडिओमध्ये कवर करत नाही. आपण डायरेक्ट कट ऑफ पाहूया. ई डब्ल्यू एस जागा आहे दोनशे पंधरा, ओ बी सीला आहेत पाचशे ऐंशी, एस सीला आहे दोनशे पंधरा, एस टीला आहेत एकशे त्र्याण्णव, यू आरला आहेत नऊशे सेहेचाळीस टोटल आहेत. तर भावांनो, यातील सर्व मुलं यात जी जास्त मार्कवाले आहेत ती ह्यात घुसणार आहेत, त्यामुळे ह्याचा कट ऑफ हा सर्वांपेक्षा कायम एक्स्ट्रीम लेवल राहतो. पण तरी पण मी जास्तीत जास्त किती कट ऑफ वाढतो ते सांगतो. तर दोनशे पंधराला दोनशे तीस मुलं आहेत, दोनशे तीस पण नसतील, एक पॉईंट सत्याहत्तर म्हणजे तीनशे नव्वदच्या आसपास मुलं असतील. इथं अकराशे साठ लिहिलं आहे, तर एक हजार पन्नासच्या आसपास मुलं असतील. इथं पण नऊशे तीनशे नव्वद, एक एक्झॅक्ट असा आकडा सांगू शकत नाही, कारण की आता माझ्या कॅल्क्युलेटर नाही, एक एक्सपेक्टेशन सांगतो आहे, एकशे त्र्याण्णव, एकशे शहाऐंशी. तर मित्रांनो, इथं फक्त माझ्या अंदाजे तीनशे पन्नास मुलं असतील व इथं अठराशेच्या ऐवजी फक्त सतराशे सतराशे मुलं असतील. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला तर सर्व टोटल एक्झॅक्ट असा आकडा मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तर हे पहा, यातील सर्व जास्तीत जास्त मुलं ह्यामध्ये घुसणार आहेत, त्यामुळे इथला कट ऑफ इथला कट ऑफ हा कमी जाण्याची शक्यता आहे. पण इथं पण जागा जास्त आहे, त्यामुळं इथला पण कट ऑफ जास्तीत जास्त एका मार्कानं सर्व कास्टपेक्षा किंवा दोन मार्कानं सर्व कास्टपेक्षा एक्स्ट्रा राहू शकतो. जर का तुमचं काय डाऊट असतील तर आता मी कट ऑफ सांगण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीसं मी एक आराखडा दिला आहे की एवढ्या वर्षानंतर, आपलं एवढ्या दिवसानंतर की असलं काहीतरी मला भेटलेलं आहे, त्यामुळं मी एक्झॅक्ट असा आकडा सांगू शकतो. तर हा एकशे चार ते पाच म्हणजे एकशे पाचच्या आसपास असेल तो सेफ आहे. हा एकशे सहाच्या आसपास असेल तो सेफ आहे मित्रांनो. हा पाच मार्कांना वाढेल, हा चार मार्कांना वाढेल असा माझा अंदाज आहे. नंतर हा पण चार ते तीन मार्कांना वाढू शकतो. हा पण हा शक्यतो वाढायचा आहे पण नाही मित्रांनो, शक्यतो ह्यो हा सत्त्याण्णवच्या पंच्याण्णव ते सत्त्याण्णव इथपर्यंत असेल तर तुमचं होऊन जाईल. व इथं एकशे सहा ते एकशे सातपर्यंत फायनल सिलेक्शन होऊन जाईल मित्रांनो. व तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या व्हिडिओला स्वल्पविराम. बोला जय श्रीराम. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.